नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. आज आपण बघा खजुरीचं जे झाड आहे त्याला पॉलिनेशन कसं करावं, कारण खजुरीच्या झाडामध्ये मेल फिमेल प्लांट वेगळे असतात. आता आपण पाहत आहात बघा, आता हे जे आहे हे फिमेल झाडाचं हे आहे, फ्लावरिंग आहे. आता त्याचे आपल्याला पॉलिनेशन करायचं आहे. आता हे जे आपण पाणी मारत आहोत त्याच्यामध्ये स्टिकर आहे. स्टिकरमुळं काय होतं, ज्यावेळी आपण पोलन त्याच्यावर टाकणार आहे ते चिकटून राहतात, त्यासाठी आपण हा स्टिकर टाकलेला आहे. ते प्रोसेस चालू आहे बघा, आपण पाहू शकता. हे असं आपण बांधून घ्यावं पहिल्यांदा.
पावडर टाकते ती.
आता हे बघा पोलन आहे, पावडर आपण म्हणतो ना, जी मेल झाडापासून घेतलेली पावडर किंवा आपण पोलन म्हणतो, ते आता बघा अशा प्रकारे टाकतो आपण पॉलिनेशन करताना. एकदम फाईन पोलन असतात, म्हणजे खूप लहान, जसं आपलं पोंड्स पावडर असते त्या टाईपमध्ये हे पोलन असतात. अशा प्रकारे टाकावं बघा. हे जे
ठीक आहे.
हे नराचंही आहे, पाकळे आहे, अशा आपण ठेवून देतो त्याच्यामध्ये आणि परत एकदा पुन्हा एकदा बांधतो. नंतर आपण असं कॅरी बॅगमध्ये हे पॅक करायचं आहे. आणि वरून त्याला कॅरी बॅग जे असते ना, कॅरी बॅगने पण आपण बांधून घ्यावे, जेणेकरून पाऊस वगैरे वारं वगैरे लागू नये. आता ही जी प्रोसेस आपल्याला करायची आहे, ज्यावेळी आपलं फ्लावरिंग निघतं मादी झाडाचं, त्यावेळी 48 तास म्हणजे 2 दिवसाच्या आतच ते करायला हवं. अशा प्रकारे आपण पॉलिनेशन करतो. Okay, thank you.